दत्त. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मंडळी, पितृपक्षातील 15 दिवसात कधीही आणि तुमच्या पितरांच्या तिथीला पितरांसाठी तर्पण तिथी, पिंडदान, दान धर्म या गोष्टी केल्या जातात. पितरांचे पूजन करून या दिवशी पितरांना नैवेद्य दाखवला जातो आणि हाच नैवेद्य घरातील कोणत्या व्यक्तीने बनवायचा, पितरांना नैवेद्य बनवताना काय नियम आहेत, पितरांना नैवेद्यासाठी जेव्हा आपण ताट वाढतो त्या ताटामध्ये काय काय वाढावे, कोणती वस्तू सुरुवातीला आणि कोणती वस्तू नंतर, ही सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर पितरांच्या ताटामध्ये कसे आपण वाढावे आणि पितरांचे ताट वाढताना वेगळी पद्धत असते आणि नैवेद्य कसा अर्पण करावा हे सुद्धा आपण आज बघणार आहोत. देवांना नैवेद्य अर्पण आपण करतो तेव्हा आपण चौकोनी मंडळ बनवत असतो आणि पितरांचे वेळेस आपण वेगळे मंडळ बनवत असतो. आपल्याला पितृदोष लागलेला असतो तर तो 3 पिढ्यांचा लागलेला असतो आणि आपल्याला सेवा पण 3 पिढ्यांची सेवा आपल्याला करायची असते. महिलांना देखील पितृदोष लागलेला असतो, महिलांना सासरचा आणि माहेरचा पण पितृदोष हा लागलेला असतो. आपल्याला पितृदोष लागला आहे हे कसे ओळखायचे तर मंडळी, नवरा बायकोमध्ये सतत भांडणे होत असतात, त्यांचे कधीच पटत नाही, ते शब्दा शब्दाला भांडत असतात, मुले हे बिघडत असतात, वाईट वळणाला लागत असतात, मुले देखील घरातलं कुणाचं ऐकत नाही, संतान होत नाही, पैसा टिकत नाही आणि बरकत होत नाही, हाताला यश भेटत नाही, दारिद्रता ही घरात सतत असते, पैशाला पैसा लागत नाही. ही सर्व कारणे म्हणजे पितृदोष आहे असे देखील होऊ शकते. त्यामुळे आपण पितृंची शांतता या पितृपक्षात तर नक्कीच करायला पाहिजे. काही वेळेस आपण भरपूर देवांची सेवा करत असतो आणि त्यांचे पारायण देखील करत असतो, त्यांचे सर्व सण हे आपण साजरे करत असतो, त्यांची मंत्र जप स्तोत्र हे सर्व बोलत असतो, पण तरीही आपल्या हाताला यश भेटत नाही, आपल्या घरात शांतता राहत नाही. याचा अर्थ देखील आपल्याला पितृदोष आहे असा होऊ शकतो. म्हणून आपण देवांचा आशीर्वाद मिळवणे जेवढे महत्त्वाचं आहे त्यापेक्षाही महत्त्वाचं पितरांचा आशीर्वाद हा महत्त्वाचा असतो. आपण जर का पितरांची सेवा केल्याने आपल्याला हळूहळू आपल्या घरामध्ये बदल हा घडून येत असतो, मुलांमध्ये प्रगती होत असते, आपले आरोग्य हे चांगले होते, आपली प्रगती होते, घराची प्रगती होते, आपली आर्थिक परिस्थितीही सुधारते, अशा गोष्टी होऊ लागतात. आपल्याला यशाचा हा मार्ग भेटत असतो. तुम्ही जर श्राद्ध पक्षात पितृपक्षात जर का पितरांची सेवा केली आणि तसेच दर महिन्याला तुम्ही अमावस्येला देखील पितरांची सेवा केली तर तुम्हाला नक्कीच यश हे भेटते, त्यांचा आशीर्वाद भेटतो. त्यामुळे तुमच्या घरात सुख समृद्धी आणि भरभराटीही होऊ लागते. त्यामुळे पितृपक्षात किंवा अमावस्येला देखील तुम्ही दर महिन्याला अमावस्येला देखील तुम्ही पितरांना नैवेद्य हा नक्की दाखवायचा असतो. तसेच तुम्ही पितृपक्षात किंवा अमावस्येला पितृस्तोत्र, पितृ अष्टक, पितृस्तुती ची सेवा तर नक्कीच केली पाहिजे. तुम्ही घरात एक दिवा लावायचा असतो, तो दक्षिणेकडे लावावा आणि त्यात थोडे काळे तीळ टाकावे आणि पितरांचे स्तोत्र, अष्टक किंवा स्तुती, पितृमंत्र हा बोलावा. प्रत्येक भागात पितरांसाठी वेगवेगळी पद्धत असते. श्राद्ध पक्षात वेगवेगळे त्यांच्यासाठी हे नैवेद्य बनवत असतात. प्रत्येक घरात, प्रत्येक पिढीमध्ये, प्रत्येक भागामध्ये स्वयंपाकामध्ये, नैवेद्यामध्ये वेगवेगळे पदार्थ बनवत असतात. तुमच्या रूढी परंपरेनुसार तुम्ही पदार्थ हा आपण आपल्या पितृपक्षात तर नक्कीच बनवावा आणि पितरांचा आवडता पदार्थ, तुमच्या पितरांचा कुठलाही आवडता पदार्थ हा तर नक्कीच बनवावा. पितरांसाठी कुठले पदार्थ बनवावे ही मी एक सामान्य माहिती तुम्हाला सांगत आहे. ज्याच्या त्याच्या पद्धतीनुसार, भागानुसार तुम्ही पदार्थ हे बनवावेत. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे पितरांना तुम्ही तुमच्या पितरांना त्यांचा आवडता पदार्थ हा तर नक्कीच बनवावा. पितरांसाठी तुम्ही आधी खीर बनवावी, उडदाचे वडे, आळूच्या वड्या, कारल्याची भाजी, बटाट्याची भाजी, भेंडीची भाजी, तसेच डाळीचे भजे आणि आळूची भाजी, तिळाची चटणी, जवसाची चटणी, कोथिंबीर वडी, मेथीची भाजी, तूप, वरण भात या सर्व भाज्या, हे सर्व पदार्थ तुम्हाला पितरांसाठी बनवायचे असतात. शेवगा, वांगी, गाजर याचा वापर तुम्ही पितरांच्या पदार्थात कधीच करू नये. पितरांचे जेवण होईपर्यंत तुम्ही लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांनी उपवास पकडावा. पितरांचे जेवण हे उष्टे करू नये, चव पण बघू नये. पितरांसाठी स्वयंपाक बनवताना स्वतःच्या कष्टाच्या पैशाने बनवावे. शेजारी पाजारी हे वस्तू घेऊ ते वस्तू घेऊन तुम्ही पितरांचा स्वयंपाक कधीच करायचा नसतो. पितरांचा स्वयंपाक करताना कोणाला नावे ठेवू नये, निंदा करू नये, रडू नये. पितरांसाठी तुम्ही जेवण वाढताना नेहमी डाव्या बाजूने सुरुवात करावी. पितरांना जेवण नेहमी हे केळाच्या पानांवर वाढावे. संपूर्ण पानाला तुपाचा हात लावून घ्यावा. श्राद्धाच्या दिवशी तुम्ही पानाच्या डाव्या, उजव्या, समोर आणि मध्य असे चार भागात पदार्थ वाढावेत. म्हणजे मध्यभागी तुम्ही भात वाढावा आणि नंतर डावीकडे लिंबू, चटणी आणि कोशिंबीर ठेवावी. आपल्या समोर सांबर म्हणजेच आमटी, कोणतीही पातळ भाजी, कढी, पापड, कुरडई, सुकी भाजी आणि उडदाचे वडे, लाडू असे ठेवावे. उजवीकडे खीर ठेवावेत. शेवटी तुम्ही भातावर वरण आणि त्याच्यावर तूप वाढावे. हे संपूर्ण ताट तयार करून झाल्यावर तुम्ही नैवेद्य दाखवताना ताटाला आधी खाली गोलाकार मंडळ भरीव असा पाण्याचा काढायचा आहे आणि नंतर त्याच्यावर ताट ठेवायचे आहे. अशा पद्धतीने तुम्ही श्राद्ध तिथीला हे ताट तयार करून पितरांना अर्पण करावे. पितरांना ताट वाढताना कधीही ओबडधोबड असे इकडे तिकडे पदार्थ ठेवू नये. ते व्यवस्थित असे चांगल्या पद्धतीने तुम्ही पितरांना आपले जेवण अर्पण करावे आणि त्यांना आपल्या घरी येऊन जेवण घेण्यास विनंती करावी. जेव्हा तुम्ही पितरांसाठी जेवण तयार करता त्याच वेळेस तुम्ही गाईला, कावळ्याला आणि कुत्र्याला देखील घास काढून ठेवावा आणि तो देखील त्यांना खाऊ घालावा. त्याच्यानंतर तुम्ही पाहुण्यांना श्राद्ध तिथीला जेवायला बोलवले असेल तर त्यांना आधी जेवायला वाढावे आणि त्याच्यानंतरच तुम्ही मुलांना आणि नंतर स्वतः जेवावे. पितरांच्या ताटात कधीही मीठ वाढू नये आणि तुम्ही जर का ब्राह्मण घरी जेवायला बोलावला असेल तर त्यांना दक्षिणेकडे तोंड करून बसवावे आणि त्यांना देखील मीठ वाढू नये. श्राद्ध तिथीच्या वेळेस जर का अचानक कुणी तुमच्या घरी जेवण मागायला आले, जेवायला आले, उपाशी आहे म्हणून तुमच्याकडे जेवण मागितलं तर त्यांना आधी जेवण द्या. मग त्यावेळेस तुम्ही श्राद्ध पक्ष किंवा पितरांना जेवण वाढले नाही तरी चालेल, पण तुमच्या दारात जे कुणी आले आहे त्यांना आधी जेवायला द्या. तर मंडळी, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या श्राद्ध तिथीला पदार्थ बनवावे. ताटात केळीचे पान ठेवावे आणि नंतर तुम्ही ताटाला डाव्या बाजूने पदार्थ वाढायला सुरुवात करावी. मंडल हे पितरांसाठी गोलाकार आणि भरीव काढावे. त्याच्यानंतर तुम्ही पाणी हे उलटे फिरवावे. या सर्व नियमांचे पालन करून तुम्ही पितृपक्षात श्राद्ध तिथी पक्षात तुम्ही पितरांना जेवण हे अर्पण करावे. मंडळी, अशी ही सामान्य माहिती मी तुम्हाला पुरवण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या पितरांचा आशीर्वाद तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही मिळवून घ्या. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.